तर पारंपरिक आहे ना?
पारंपरिक म्हणजे तीन पिढ्या झाल्या आमच्या.
तीन पिढ्यापासून हे गणपती तयार करतात शाळा.
आमचे आजोबा, पंजोबा, आजोबा, वडील आणि त्याच्यानंतर आता आम्ही.
हां, बघा, तिसरी पिढी आहे म्हणजे 300 वर्ष व्हायला आली.
जवळजवळ त्यावेळी 25 गणपती.
25 होते हा.
आजोबांच्या वेळी.
आता किती झाले?
आता 200 गणपती आहेत.
बघा, आता 200 म्हणजे कशी पिलावळ वाढत चालली आहे.
आणि आमच्याकडे चिकन काळी माती जी येते आमच्या गावची, त्या मातीमध्ये हा गणपती बनला जातो.
हा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस नाही वापरत ना?
नाही नाही, ती बघ, ती आहे तिथे माती.
हा, हे बघा ही माती.
ते मोल्डमध्ये
हे बघा, ही माती आहे.
माती येते, त्याच्यामध्ये साचा बनला जातो गणपती.
हे बघा, काम चालू आहे. हे बघा, हे घेऊन आलेत. हे त्यांचे मेन कारागीर आहेत. हे बघा.
आताची पिढी, रनिंग पिढी बारको.
हा, हे बघा, कुठे आहे? हा बघा, हा त्यांचा मुलगा आहे. ही चौथी पिढी त्यांची.
वा वा.
हे बघा. बघा, चौथी पिढी पेंटिंग काम करतायत आणि ही पाचवी पिढी ही बघा.
सोनेरी काढली ना, आता हात नाही लावायचा.
तुला नंतर मी एक छोटासा गणपती उद्या देतो.
आणि हा आमचा गणपती आहे.
झाकून ठेवलेला आहे.
हे नारदा. चला, आता बाहेर दाखवतो तुम्हाला.
दोन्ही पण जागा करून.
ह्याच्यासाठी पेंट बघा किती किती कलरचे आहेत, वेगळे वेगळे शेड आहेत पेंटिंगचे.
तुम्हाला सांगितलं मी आधी होतो सांगाकडे माका
हे बघा आता. आणि गावचे भावी सरपंच बघा आपले. हे बघा, कलरसाठी किती शेड आहेत बघा. जवळजवळ तकरीबन तकरीबन 200-300 शेड आहेत.
200 गणपती आहेत.
आणि कलरचे शेड?
कलर शेड ही कॅमल कलर सध्याचा आणि नवीनमध्ये वोल्सन चॅम्प म्हणून कंपनी आहे. त्याच्यामध्ये कलर बनतो.
बघा, एक नंबर कलर आहे.
एकच असो काय
एकच आहे. एकच आहे.
भारी वाटतं ना.
मस्त आहे गणपती. मस्त आहे.
तर तुम्हाला असे मातीचे गणपतीसाठी संपर्क साधा.
सगळा एकात कसं बसायला म्हणतील ना.
आंबोली.
हात बीत बघ कसे ॲडजस्ट केला. गणपतीचे चार हात आणि शंकराचे आणि ते पेंटिंग पूर्वी हाताने पेंट करायचे आणि कलर काम तो कलर ह्याचा असायचा, पावडर कलर.
Powder colour.
तो ह्याच्यामध्ये घोटून तयार करायचा गममध्ये आणि मग कलर हाताने पेंट करायचे. आता मशीनवर चालतो.
टेक्नॉलॉजी आहे आता. हा बघा, आत्ता हा यांनी ही पाचवी पिढी आहे. यांचाच मुलगा आहे हा.
फायनल राऊंड गोल्डन काढतोय तो. तो इथे आमच्याकडे.